आज मी वाटाण्याची आमटी करणार आहे. बारीक कांदा, बारीक टोमॅटो, बारीक कोथिंबीर चिरून घेतला आणि कढीपत्ता घेतला आहे. इथं बिया चांगल्या भाजून घेते. थोडं तेल टाकून भाजले की बिया चांगल्या भाजतात. हे बघा, बिया चांगल्या भाजल्यात. मी कुकरमध्ये आमटी फोडणीला टाकते. थोडं तेल, थोडी मोहरी, थोडे जिरे, हिंगपूड, कढीपत्ता, कांदा घालून घेऊया. मग कांदा भाजून घेते चांगला. थोडं मीठ घालून घेते कांद्यात भाजायला. कांदा भाजलाय चांगला. आता टोमॅटो घालते. आपल्या चवीनुसार तिखट घालून घेऊया. वाटाणा घालून घेऊया. एकसारखं हलवून पाणी घालूया. चवीनुसार मीठ. उकळी आली आमटीला. आता कुकरचं टोपण लावून घेते. टोपण लावून दोन शिट्ट्या काढून घेते. दोन शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, दोन शिट्ट्यातच वाटाणे शिजलेत. हे बघा, एकदम मऊ झाले. थोडं कूट घालायचं.
आधी शिजताना कूट घातलं की आमटी पांढरी होते. थोडी कोथिंबीर. कुकरमधली आमटी पण छान लागते. ही बघा वाटाण्याची आमटी कूट घातल्यानंतर एकदम दरदरीत झाली, खाण्यासाठी रेडी. वाटाण्याच्या आमटीने चपाती छान लागते.